आणि आता एक ब्रेकिंग बातमी समोर येते. बहुजन विकास आघाडीचे उमेदवार सुरेश पाडवी भाजपमध्ये दाखल. डहाणूमध्ये राजकीय समीकरणे बदलली. काही महिने अगोदर पाडवी यांनी भाजपा उपजिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देऊन बहुजन विकास आघाडीमध्ये कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश केला होता. बवियामधून त्यांना डहाणू मतदारसंघाची उमेदवारी देण्यात आली होती. डहाणू विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या आदल्या दिवशी मोठा राजकीय भूकंप झाला आहे. बहुजन विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुरेश पाडवी यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करत भाजपचे उमेदवार विनोद मेढा यांना पाठिंबा दिल्याने राजकीय समीकरणे पूर्णतः बदलली आहेत. सुरेश पाडवी यांनी भाजपचे पालघर जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्याशी चर्चा करून अधिकृतरित्या पक्षप्रवेश केला. या घडामोडींमुळे डहाणू मतदारसंघातील निवडणुकीत भाजपाची ताकद वाढली असून विरोधी पक्षांसाठी ही मोठी चिंतेची बाब ठरली आहे.
हं?
कारण काय आहे?
पक्षाने पक्षाने आपल्या अं, अविश्वास दाखवलेला आहे. गेले पाच आता जेव्हापासून फॉर्म भरला तेव्हापासून पक्षांच्या एका पण मोठ्या कार्यकर्त्यांचा फोन नाही किंवा काय नाही, काय चाललंय काय नाही. पक्षाने मला वाऱ्यावर सोडलेलं आहे.
मग आता आपण उमेदवार असून अ, जाहीरपणे अ, भाजपाला स- पाठिंबा देत आहात.
पाठिंबा पाठिंबा देतो.
अ, बहुजन विकास आघाडी तुम्ही सोडली का?
हो हो सोडली.
अच्छा, पक्षाचा आपल्या पदाचा तुम्ही राजीनामा दिलेला आहे का?
पक्षाचा राजीनामा पाठवत आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
मतदारसंघामध्ये त्यांचा चांगला प्रभाव असून ते कार्यकर्त्यांचे महत्त्वाचे नेते मानले जात होते. मात्र निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यावर भाजपला पाठिंबा देण्याचा त्यांचा निर्णय सर्वांनाच आश्चर्यचकित करणारा ठरला आहे. विरारमधील वाद आणि डहाणूमधील रणनीती. काही तासांपूर्वीच विरार येथे बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी भाजप नेते विनोद तावडे यांना पैसे वाटप करताना पकडल्याचा आरोप केला होता. या घटनेमुळे वातावरण तंग होते, परंतु लगेचच भरत राजपूत यांनी डहाणूमध्ये पाडवी यांना भाजपमध्ये सामील करून घेत विरोधकांवर मात केली आहे. संभाव्य परिणाम. पाडवी यांच्या या निर्णयामुळे निवडणुकीतील समीकरणे पुन्हा नव्याने रचली जात आहेत. भाजपला मिळालेला हा पाठिंबा विरोधकांसाठी मोठा धक्का मानला जात असून डहाणूतील मतदारांवर या बदलाचा परिणाम किती होईल हे येणाऱ्या निवडणूक निकालावरून स्पष्ट होईल. विशेषतः बहुजन विकास आघाडीने हा निर्णय निवडणुकीतील आपला प्रभाव गमावल्याचे सूचक मानले जात आहे. आता भाजप आणि विरोधी पक्षांमधील चुरस अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
सुरेशजी पाडवी हे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार होते आणि आता त्यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास टाकून त्यांनी पक्षात प्रवेश घेतला आणि त्यांचा ओपन पाठिंबा भारतीय ज- जनता पार्टीचे उमेदवार विनोदजी मेढाला दिला आहे आणि त्यांनी त्यांचे सर्व कार्यकर्त्याला निरोपसुद्धा दिला आहे की जेवढं मतदान आणि जे त्यांच्या मागे कार्यकर्ते असतील सर्वांनी भारतीय जनता पार्टीला मतदान करा. हे ते स्वतः त्यांच्या माध्यमातून ते तुम्हाला संवाद साधतील.
नमस्कार, मी सुरेश पाडवी, बहुजन विकास आघाडीचा अधिकृत उमेदवार.
हां,
मी अ, भारतीय जनता पार्टीचे पालघर जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत यांना अ, आणि विनोद मेढा यांना माझा जाहीर पाठिंबा देत आहे.
आपल्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल पुढील बाबतीत?
माझ्या सर्व कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की याच्या पुढे माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी अ, विनोद मेढा यांना अ, बहुमताने विजयी करावे.
पाळीच्या माध्यमातून.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी निलेश कासट, डहाणू, पालघर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.